नमस्कार मंडळी, शेतकरी योजना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत 2025 मधील ट्रॅक्टर अनुदान योजनाबद्दल, ज्यामध्ये शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीवर 50% ते 70%पर्यंत सरकारकडून अनुदान दिलं जातं. तर चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकरी बंधूंनो, ट्रॅक्टर ही आजच्या काळातील शेतीसाठी अत्यंत गरजेची यंत्रणा आहे. मात्र ट्रॅक्टरच्या किमती खूप जास्त असल्याने छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना ते घेणं शक्य होत नाही. म्हणूनच केंद्र सरकारने राज्य सरकारच्या संयुक्त योजनेअंतर्गत ही ट्रॅक्टर सबसिडी योजना सुरू केली आहे. या योजनेची मुख्य फायदे तर ट्रॅक्टर खरेदीवर 50% ते 80% अनुदान मिळते. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला शेतकरी यांना विशेष प्राधान्य आहे. ऑनलाईन अर्ज आणि पारदर्शक प्रक्रिया आहे. विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर निवडण्याचा पर्याय देखील शेतकऱ्यांना असणार आहे. शेती यंत्र सामग्रीसाठी अनुदानही उपलब्ध आहे, उदाहरणार्थ रोटावेटर, ट्रॉली इत्यादींसाठी. तर या योजनेसाठी पात्रता काय आहे, या योजनेला कोण अर्ज करू शकतो हे आपण पाहूया. तर अर्जदार हा शेतकरी असावा. किमान त्याच्याकडे 1 एकर ते 8 एकर जमीन असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, सातबारा उतारा आवश्यक आहे. शेतकरी 18 वर्षापेक्षा अधिक वयाचा असावा. मागील 5 वर्षात अशाच प्रकारचं अनुदान घेतलेलं नसावं. तर अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. तुमच्या राज्याच्या ॲग्रो किंवा कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे maharashtragovernment.in या वेबसाईटवर जायचं आहे. योजनेच्या ट्रॅक्टर अनुदान या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमचं नाव, आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक डिटेल व जमीन माहिती भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. यामध्ये आवश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र आपणास असेल तर ते सबमिट करायचं आहे. एकदा का अर्ज स्वीकारला गेला तर तुमच्या मोबाईलवर परत अपडेट्स येत राहतील. महत्त्वाचं म्हणजे सरकार वेळोवेळी अर्जाची शेवटची तारीख जाहीर करतं, त्यामुळे अर्ज लवकरात लवकर करायचा आहे. अनेक शेतकरी शेवटी उशीर करतात आणि सबसिडी मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्या शेतीसाठी फायदेशीर आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.